सर्व आमदार, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, SP साहेब, उपस्थित ज्यांचा सत्कार होणार आहे ते सर्व मान्यवर, दैनिक नवराष्ट्र हे अगदी मुंबईपासून तर मोखाड्यापर्यंत अत्यंत निर्भडपणे, निपाक्षीपतपणे जे बाजू मांडतात आणि ज्या बातम्या लावतात आणि दैनिक नवराष्ट्राने जिल्हा परिषदच्या असो, जिल्हाधिकाऱ्यांच्या असो, कुठल्याही स्तरावरचे प्रश्न अगदी प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न केला असेल तर त्या दैनिकाचं नाव आहे दैनिक नवराष्ट्र. हा पेपर, हा न्यूज पेपर अत्यंत कमी कालावधीमध्ये पालघर जिल्ह्यामध्ये घराघरामध्ये पोहोचणारे हे दैनिक अत्यंत निर्भडपणे काम करीत असताना दैनिक नवराष्ट्राने मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना त्यावेळेस पालघरचे नवराष्ट्राचे पत्रकार संतोष म्हणून होते, त्यांनी मला आदर्श जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून हा पुरस्कार जाहीर झाला. त्यांचं मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. आणि पुनश्च एकदा सौभाग्यवती माझ्या जिल्हा परिषद सदस्या, दुसरे दैनिक नवराष्ट्राचे पत्रकार संतोष यांनी त्यांची निवड केली आणि सारिका निकम यांचा सत्कार होतोय. मी मनापासून नवराष्ट्र दैनिकांचा, दैनिक या वर्तमानपत्राचा आभारी आहे. निश्चित दैनिक नवराष्ट्राला मी शुभेच्छा देत असताना चांगल्या काम करणाऱ्या व्यक्तींचा जसं या ठिकाणी सत्कार होतो, तसाच या जिल्ह्यामध्ये आदरणीय पालकमंत्री यांच्या माध्यमातून एक कचरामुक्त गाव, कचरामुक्त जिल्हा, कचरामुक्त ग्रामपंचायत जो संकल्प तयार झालेला आहे, या संकल्पामध्ये नवराष्ट्राने मोठा सिंहाचा वाटा घ्यावा अशा प्रकारची मी एक आपल्याकडे कल्पना मांडतो. तसेच इथे उपस्थित असलेले जे या ठिकाणी ज्यांना ज्यांना पुरस्कार दिला जाईल, जिल्हा परिषद सदस्य आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, सरपंच आहेत, अनेक मान्यवर आहेत, त्यांना एकच विनंती करतो, हा दैनिक नवराष्ट्राचा पुरस्कार घेत असताना आपण स्वतः आपल्या गावात प्रत्येकाला निदान या पावसाळ्यात आपण स्वतः 10 झाडे लावून आणि आपल्या गावातल्या प्रत्येक नागरिकाला एक तरी झाड लावण्यास त्यांना भाग पडावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.